आजचा नवा दिवस, नवी कथा. आज सुंदर अशी कथा सांगणार मी तुम्हाला. आजच्या कथेचं नाव आहे मदत. काय नाव आहे? आज दिनांक 7 नोव्हेंबर 2025. असंच एक सुंदर गाव होतं या आपल्या रामनगर तांड्यासारखं. आणि एक नोकरीवाला माणूस आपली ड्युटी करून परत निघाला होता रस्त्याच्या कडेनं. आणि रस्त्याच्या कडेने जाताना त्याला आपला लाईटचा खांब असतो की नाही, या लाईटच्या खांबावरती एक बोर्ड लावलेला दिसला. बोर्ड असा हाताने लिहून कोणतरी बोर्ड लावला होता. त्या बोर्डवर काय लिहिलेलं होतं रे? माझी 50 रुपयाची नोट हरवलेली आहे, माझी 50 रुपयाची नोट हरवलेली आहे, ज्या कोणाला सापडेल त्यांनी खालच्या पत्त्यावरती आणून द्यावी, मी अंध आहे, मला बरोबर दिसत नाही. त्या ग्रस्तानं तो बोर्ड वाचला. तिथं त्याला 50 रुपयाची नोट काही कुठे दिसली नाही, पण आतमधून त्याच्या हृदयामधून एक आवाज आला, नाही आपण या पत्त्यावर गेलं पाहिजे. आणि तो खाली दिला जो पत्ता होता ना, त्या पत्त्यावरती गेला. आणि गेल्यानंतर त्या ठिकाणी तो दरवाजा वाजवला त्यानं. दरवाजा उघडल्यानंतर आतमधून एक वयोवृद्ध म्हातारी, जिला कोणी नव्हतं, अशी म्हातारी बाहेर आली. बाहेर आल्यानंतर त्या ग्रस्तांनी त्या म्हातारीला नमस्कार केला. म्हणाले, आजीबाई, तुमची 50 रुपयाची नोट मला सापडली हो, हे घ्या 50 रुपये. ती आजी म्हणली, तिच्या आजीच्या त्या डोळ्याला घळ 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 पाणी आलं, रडायला लागली आजी. आजी म्हणाली, अरे माझ्या लेकरा, आतापर्यंत 50 ते 60 लोकांनी मला या ठिकाणी येऊन 50-50 रुपये दिलेत, तू बोर्डच कुणी लावलाय मला माहित नाही रे, पण माझी मदत व्हावी म्हणून कुणीतरी तो बोर्ड लावलाय. आजी ते 50 रुपये घे ना. ती म्हणली, तुझ्यासारखे 50-60 लोक आलेत आतापर्यंत 50 रुपयाची नोट घेऊन. पण त्या ग्रस्ताने काय केलं, बळजबरीनं आजीला ती 50 रुपयाची नोट दिली. आजीनेही ती स्वीकारली. पण आजी म्हणाली, बाळा माझी एक विनंती आहे रे तुला, जाताना काय कर, तेवढा तो बोर्ड आहे ना तो काढून ठेव.
तू बोर्ड काय कर, काढून ठेव. लेखक म्हणे ठीक आहे. लेखक हो म्हणाले आणि आजीला नमस्कार केला आणि तिथून परत निघाले. आल्यानंतर परत त्या बोर्डाजवळ आले. बोर्डाजवळ आल्यानंतर लेखकांना वाटलं, लेखकांना मनामध्ये जाणवलं की या आजीनं हा बोर्ड बऱ्याच जणाला काढायचा सांगितलाय, परंतु आतापर्यंत हा बोर्ड कुणी काढला? कारण की या जगामध्ये माया, ममत्व आणखीन काय आहे, जिवंत आहे. मदत करणारी लोक या जगामध्ये आणखी जिवंत आहेत. म्हणून हा बोर्ड काय झाला नाही, कुणीच काढला नाही. काय बोध घ्यायचा रे कथेतून? अरे आपण कुठल्याही स्वरूपामध्ये मदत करू शकतो. एखाद्या जर मदत करायची झाली ना, आपण कुठल्याही स्वरूपामध्ये त्यांना काय करू शकतो, मदत करू शकतो. काय वाटतं आर्यन तुला या बोधकथेतून?
कधी दुसऱ्याची मदत करावी.
बरोबर आहे. आणखीन धनश्री तुला काय वाटतं?
आणि आपल्यात अजून माणुसकी जिवंत राहायला पाहिजे.
अरे वा, आपल्यामध्ये माणुसकी जिवंत राहायला पाहिजे. अगदी बरोबर आहे. म्हणून आपण काय केली पाहिजे, अशा या छोट्या छोट्या गोष्टींमधून आपण गरजूंना काय केली पाहिजे, मदत केली पाहिजे.
मदत केली पाहिजे.
मदत करण्यासाठी अनेक मार्ग आपल्याकडे आहेत. साधं उदाहरण घ्या, वर्गामध्ये एखाद्याला पेन नसेल, आपल्या दप्तरामध्ये दोन दोन पेन असतील, आपण त्यातला एक पेन काय केला पाहिजे, दुसऱ्याला दिला पाहिजे.
त्याला दिला पाहिजे.
एखाद्याला वही शिल्लक नसेल, आपल्या दप्तरामध्ये कोरी वही शिल्लक आहे, हे बाबा ही घे, उद्या मला दुसरी आणून दे, बरोबर आहे की नाही? खेळताना एखादा पडला, एखाद्याला लागलं, त्याच्या जखमेवरती पट्टी बांधणं हे आपलं काम आहे का नाही? ही खरी माणुसकी आहे. ही खरी काय आहे, मानवता आहे. आणि आपल्याला शिक्षणाच्या पलीकडे जाऊन हा मानवतेचा दृष्टिकोन आपण काय ठेवला पाहिजे, जिवंत ठेवला पाहिजे. आणि हे काम सगळं कोणाचं आहे आता? कोणाचं आहे? ओके, खूप खूप धन्यवाद.